हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल. नवरात्र उत्सव जोरदार सुरू आहे. सर्वजण आनंदाने रास गरबा खेळत आहेत, देवीचा जागर करत आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण आपल्याकडून होईल तितक्या देवीच्या सेवा करत असतो. त्यापैकीच एक महत्त्वाची सेवा जी आपल्याला नवरात्रीत करायची असते ती म्हणजे देवीची ओटी भरणे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये आपण जी देवीची ओटी भरतो त्याबद्दलचे सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे. जसं की नवरात्रीत देवीची ओटी कधी भरायची, कशी भरायची, ओटी भरण्यात आपण देवीसाठी कोणकोणते साहित्य घ्यायचं, घरच्या घरी ओटी भरता येते का, किंवा प्रत्यक्ष देवीच्या मंदिरात गेलं पाहिजे का, किंवा कुलदेवीला जाऊनच ओटी भरली पाहिजे का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय अंबे असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ओटी भरणे हा आपल्या भारतीय संस्कृतीचा एक अत्यंत महत्त्वाचा संस्कार आहे. ओटी भरणे म्हणजे स्त्रीच्या मातृत्वाचा आणि तिच्या सर्जनशीलतेचा केलेला एक गौरव आणि मान सन्मान असतो. आपण बऱ्याचदा ओटी भरण्याचा कार्यक्रम बघत असतो. फक्त जेव्हा स्त्री गर्भवती असते तेव्हा 7व्या महिन्यात तिची ओटी भरली जाते असं नाही, 7व्या महिन्यात ओटी भरली जाते. त्याचबरोबर मुलगी जेव्हा लग्न करून सासरी निघते तेव्हा ओटी भरली जाते. त्याचबरोबर लग्नाच्या विधीमध्ये जेव्हा फळ भरलं जातं तेव्हा देखील ओटी भरली जाते. किंवा जेव्हा आपण सुवासिनींची पूजा वगैरे करतो, वटपौर्णिमा असेल तर अशा बऱ्याच जेव्हा सुवासिनींचा कार्यक्रम असतो तेव्हा ओटी भरण्याचा कार्यक्रम देखील आवर्जून असतो. बऱ्याचदा ओटी भरण्याचा कार्यक्रम म्हणजे बघा, जेव्हा गर्भवती स्त्री असते ती डिलेवरीसाठी जेव्हा माहेरी निघते तर 7व्या महिन्यात जाते किंवा 9व्या महिन्यात स्त्रिया माहेरी जातात डिलेवरीसाठी, बाळंतपणासाठी, तेव्हा तिची सासू त्या सुनेची ओटी भरत असते. तर मुलगी जेव्हा माहेराहून सासरी यायला निघते तेव्हा देखील आई मुलीची ओटी भरत असते. तर बघा, थोडक्यात जेव्हा निरोप समारंभाची वेळ येते ना तेव्हा ओटी भरण्याचा कार्यक्रम हा असतो. तर नवरात्रीमध्ये देवीची ओटी नेमकी केव्हा भरायची? नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवस शुभ असतो, पण आपण शक्यतो 7व्या माळेला, 8व्या माळेला किंवा 9व्या माळेला देवीची ओटी भरायची आहे. तर ओटी भरण्यामध्ये कोणकोणत्या साहित्याला महत्त्व आहे किंवा ओटी भरण्यामध्ये कोणतं साहित्य असायलाच पाहिजे, कोणत्या दोन वस्तूंशिवाय ओटी भरण्याचं साहित्य अपूर्ण असतं, याबद्दलची देखील आपण आता माहिती बघणार आहोत. ओटी भरण्याच्या साहित्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असायला पाहिजे तर बघा, हळकुंड. हळकुंड बघताना ते लेकूरवाळं हळकुंड बघून घ्यायचं. नारळ किंवा खोबऱ्याची वाटी, सुपारी, हळदी कुंकू, त्याचबरोबर ज्या शृंगार साहित्य असतं, जसं की काळ्या मण्यांची सर असेल, बांगड्या असतील, टिकली असेल, कंगवा असेल, तर तुम्ही जेवढं शृंगार साहित्य घेणार असाल तेवढं शृंगार साहित्य घ्यायचं. त्याचबरोबर साडी किंवा ब्लाऊज पीस आणि धान्य एवढ्या वस्तू आपल्याला ओटी भरण्याच्या साहित्यामध्ये लागतात. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरण्यासाठी आपण कुलदेवीच्या दर्शनासाठी जाल असाल कोणत्याही एखाद्या माळेला, तेव्हा तिथे जाऊन तुम्ही प्रत्यक्ष कुलदेवीचीच ओटी भरली तरीही चालेल, किंवा जवळपास तुम्ही एखाद्या कोणत्याही देवीच्या दर्शनाला नवरात्रीत बरेच लोक जातात, तर ज्या देवीच्या दर्शनाला तुम्ही जात असाल तर तिथे तुम्ही देवीची ओटी भरली तरीही चालेल, किंवा मग घरच्या घरी आपण घटस्थापना केलेली असते तिथे देखील आपण ओटी देवीची भरायची आहे. तर त्यासाठी देवीची ओटी भरण्यासाठी जरीची किंवा काठपदराची शक्यतो नऊवार साडी घ्यायची. नऊवार नाही घेणं शक्य झालं तर सहावार घ्यायची. भलेही तुम्ही नऊवार घ्या, चांगली घ्यायची. आपण ओटी भरण झाल्यानंतर ती साडी तुम्ही स्वतः वापरली तरीही चालते, त्यामुळे चांगल्या प्रतीची नऊवार साडी घ्यायची. त्यानंतर साडी घेणं शक्य नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल, पण शक्यतो साडीच घ्यायची. त्यानंतर शृंगार साहित्य, हळकुंड, नारळ, सुपारी, शृंगार साहित्य, धान्य एवढ्या साऱ्या वस्तू आपल्याला ओटी भरण्यासाठी लागणार आहे. मग तुम्ही सातव्या माळेला ओटी भरणार असाल, आठव्या माळेला भरणार असाल, नवव्या माळेला भरणार असाल तर त्या दिवशी देवीची पूजा केल्यानंतर सकाळीच ओटी भरली तरीही चालेल. आपण ज्याप्रमाणे एखाद्या सुवासिनी स्त्रीची ओटी भरतो त्याप्रमाणे देवीची देखील तिथे फोटोसमोर, घटासमोर ओटी भरायची आहे. एका ताम्हणात ते साहित्य घ्यायचं, दुसरं देवीजवळ एक ताम्हण ठेवायचं आणि ज्याप्रमाणे आपण ओटी भरतो त्याप्रमाणे हळदी कुंकू वाहून ओटी भरण्याला सुरुवात करायची आहे. ओटी भरण झाल्यानंतर ते साहित्य तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही जे साहित्य तिथून उचलाल त्यावेळेस ते साहित्य समजा तुम्ही एखाद्या गरजू स्त्रीला, गरीब स्त्रीला, सुवासिनी स्त्रीला दान केलं तरीही चालेल, किंवा मग ते सर्व साहित्य तुम्ही वापरलं तरीही चालेल. जे धान्य असतं ते धान्य तुम्ही घरातील धान्यामध्ये टाकायचं किंवा गाईला खाऊ घाला, शृंगार साहित्य स्वतः वापरा, साडी स्वतः वापरा. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ओटी भरण हे सुपारीशिवाय अपूर्ण राहतं, कारण सुपारीला वर्षायू फळ म्हणतात. वर्षायू फळ यासाठी म्हणतात की सुपारीला तयार होण्यासाठी पूर्ण एक वर्ष लागतं. याच्यामुळे तीनही ऋतूंचे संस्कार या फळाला असतात. असं म्हटलं जातं की या फळाच्या बळामुळे हे तीनही ऋतू टिकून राहते, जे निष्ठा, प्रतिबद्धता, दृढ संबंध आणि उपयोगिता दाखवत असते. आणि जेव्हा आपण ओटीमध्ये सुपारी घालतो एखाद्या सुवासिनी स्त्रीच्या, तर तेव्हा ते अखंडतेचं प्रतीक दर्शवत असतं. त्यामुळे ओटी भरण्याच्या साहित्यामध्ये तुम्ही शृंगार साहित्य एखादा कमी घ्या, पण सुपारी घ्यायलाच पाहिजे. सुपारीसोबत आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे नारळ.
नारळाला श्रीफळ म्हटलं जातं. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं देखील म्हणतात, हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे कल्पवृक्ष म्हणजे असं झाड की ज्याच्या सगळ्या अंगांचा उपयोग केला जातो, कोणताही भाग त्याचा वाया जात नाही. वरून टणक आणि आतून एकदम मऊ ओलसर खोबरं आणि त्याच्या आत पाणी, हा चमत्कार निसर्गच दाखवू शकतो. हा पाण्याने भरलेला जो नारळ असतो तो सशक्त गर्भाचे प्रतीक म्हणून आपण ओटीत घालत असतो. त्यामुळे ओटी भरणात सुपारी आणि नारळ या दोन गोष्टी आपल्याला न विसरता घ्यायच्या आहे. सुपारी आणि नारळ ओटीत घालताना ते शक्यतो तांबूलपत्र म्हणजे विड्याच्या पानावरती ठेवूनच घालायचं आहे, कारण विड्याच्या पानामध्ये त्रिदोषांवर मात करण्याची रासायनिक शक्ती असते, जे वात, पित्त, कफ यांच्यावर गुणकारी ठरतं. तर विड्याचे पानं त्या स्त्रीच्या उत्तम आरोग्याच्या उद्देशाने ओटीत घातलं जातं. नवरात्रीत आपण देवीची ओटी घरच्या घरी भरतो, त्यासोबत तुम्ही घरी एखादी सुवासिनी स्त्री बोलून तिची पण ओटी भरली तरीही चालेल, किंवा मग बाहेर एखाद्या धार्मिक स्थळी तुम्ही गेल तिथं गरजू स्त्रिया असतील तर त्यांना तुम्ही जे आपलं स्त्रियांच्या वस्तू असतात जसं की साड्या असतील, जे शृंगार साहित्य असतं ते तुम्ही दान करा. नवरात्रीमध्ये शृंगार साहित्य दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. आपण घरी ओटी भरतो किंवा मंदिरात भरतो तर ती सुवासिनी स्त्रीनीच भरायची आहे. कुमारिका मुलींनी किंवा विधवा स्त्रियांनी ओटी भरायची नाही. एखाद्या स्त्रीला म्हणजे एखादं दाम्पत्य असेल, त्यांना संतान प्राप्तीसाठी अडचणी येत असतील, त्यांना संतती सुख मिळत नसेल तर त्यांनी या नवरात्रीत एक खास उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्ही समजा घटस्थापना केलेली असेल नसेल, आपण बरेच डॉक्टर वगैरे करून थकलेला असाल तर या नवरात्रीत एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपण देवीची ओटी भरायची आहे. शक्यतो कुलदेवीला जाऊन ओटी भरलं तर उत्तम राहील, किंवा कुलदेवी जास्त दूर असेल, कुलदेवीला जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील देवीची ओटी भरू शकता. घटस्थापना केलेलीच असते आपण, किंवा मग मंदिरात जाऊन, कोणत्याही एका मंदिरात जाऊन देवीची ओटी तुम्ही भरा. आणि ओटी भरताना देवीला तुम्ही जरूर मनोभावे प्रार्थना करा की देवी माता, मी तुझी ओटी भरत आहे, ती तू स्वीकार कर आणि पुढच्या वर्षापर्यंत माझीही ओटी भरू दे, माझ्याही घरात पाळणा हलू दे, अशी तुम्ही प्रार्थना करा. नक्कीच देवी माता तुमची प्रार्थना ऐकेल, तुमची विनंती ऐकेल आणि पुढच्या नवरात्रीपर्यंत तुमची देखील ओटी भरलेली असेल. त्यामुळे जे निपुत्रिक असतील त्यांनी नवरात्रीमध्ये त्या स्त्रियांनी, त्या सुवासिनी स्त्रियांनी हा ओटी भरण्याचा उपाय नक्कीच करून बघा. देवी माता तिच्या भक्तांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करते. त्यामुळे ज्यांना कोणाला संतान प्राप्तीसाठी अडचण येत असेल त्यांनी ओटी भरण्याचा उपाय नक्की करा आणि त्यांच्यासाठी देखील सर्वांनी प्रार्थना करा की सर्वांची ओटी भरू दे, सर्वांना मातृत्वाचं सुख मिळू दे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये देवीची ओटी कोणत्या माळेला भरायची, घरच्या घरी ओटी कशी भरायची, ओटी भरण्यात कोणत्या दोन वस्तूंना खूप महत्त्व आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुमच्याकडे नवरात्रीत देवीची ओटी भरली जाते का हे देखील कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.